खालापूर तालुक्यातल्या वावोशीमधल्या प्राथमिक आरोग्य केंद्र हे सध्या पूर्णतः दुर्लक्षित असल्याचं पाहायला मिळत आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे इमारतीला गळती लागली आहे. विद्युत वायरी सुद्धा उघड्यावरती असल्यामुळे शॉक लागण्याची भीती व्यक्त होतीये. त्यामुळे या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीची डागडुजी करण्याची मागणी करण्यात येते. जर इमारत इमारतीची डागडुजी केली नाही तर छावा संघटना तीव्र आंदोलन करेल असा इशारा छावा संघटना जिल्हाध्यक्ष तानाजी शिंदे यांनी प्रशासनाला दिला.
मी छावा संघटना RAIGAD जिल्हा अध्यक्ष तानाजी भाऊ शिंदे. अ, प्राथमिक आरोग्य केंद्र वावोशी इमारतीची दुरावस्था झाली आहे. भिंतीकडे भिन भिंतीला तडे गेले आहेत. इमारतीच्या विद्युत वायरमुळे शॉक लागत आहे. हे ग्रामीण भागात बहुतांश रुग्ण वावोशी केंद्र केंद्रात येत आहेत. त्यामुळे तात्काळ संबंधित यंत्रणाने दाख दखल घेऊन डागडुगी करावी, अन्यथा प्रशासनाला प्रशासनाने दखल घ्या घेतली नाही तर छावा संघटना तीव्र आंदोलन करेल, हे प्रशासनाने प्रशासनाला इशारा आहे. बोला. प्रशासनाने ह्या इमारतीकडे दुर्लक्ष करू नये. मा छावा संघटनेची हीच मागणी आहे की ही इमारत नव्याने बांधकाम करण्यात यावे. प्रशासनाने हे लक्ष घालून सर्व डागडुगी काय आहे ते नव्याने करावे, ही छावा संघटनेची मागणी आहे.